पालिका प्रशासन आता पाणी साचण्याची कारणे शोधणार आहे. नेमेचि येतो पावसाळ्याप्रमाणे पालिकेची शोध मोहीम आता सुरू होणार आहे. परतीच्या पावसामुळे मुंबई ठाणेकरांचे पुन्हा एकदा हाल झालेले पाहायला मिळतात. पाणी न साचण्याचे पालिकेचे दावे पुन्हा एकदा फोल ठरले. परतीच्या पावसाने हजेरी लावल्यानंतर आता पुन्हा एकदा मुंबईमध्ये पाणी साचलेलं सर्वत्र पाहायला मिळालं. यामुळे प्रवाशांचे, नागरिकांचे हाल झालेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, परतीचा पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर परत एकदा सखल भागांमध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं. पालिकेकडून वारंवार दावा केला जातो की पुन्हा एकदा मुंबईची तुंबई होणार नाही, मात्र हे दावे आता कुठेतरी फोल ठरलेले पाहायला मिळालेत.
नक्कीच ना, आपण बघितलं तर पालिका आणि आपण बघितलं तर सरकारने नेहमीच सरकारकडनं बोललं गेलेलं आहे की पावसामध्ये पुन्हा मुंबईची तुंबई होणार नाही आणि हे हेही कुठेतरी जे आहे ते फोल ठरलेलं आहे. आपण बघितलं तर जेव्हा पहिला पाऊस पडलेला होता तेव्हाच मुंबईची तुंबई झालेली होती आणि आता आपण बघितलं तर पावसाने विश्रांती घेतल्यानंतर परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या परतीच्या पावसामध्ये आपण बघितलं तर पुन्हा एकदा मुंबईची तुंबई झालेली आहे. आपण बघितलं तर यासाठी आता पालिका प्रशासन पाणी साचण्याचे कारणे शोधणार आहे. त्यासाठी आपण बघितलं तर नेहमीची येतो पावसाळ्याप्रमाणे पालिकेची शोध मोहीम सुरू होणार आहे, कारण की आपण बघितलं तर पालिकेकडून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी तुंबतं त्या ठिकाणी मोटार लावण्यात आलेला आहे, पण त्या मोटारचा काही फायदा होत नाही आहे, कारण की आपण बघितलं तर परतीच्या पावसामध्ये पुन्हा एकदा मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली आणि त्यामध्ये मोठा त्रास हा नागरिकांना झाला. नागरिकांच्या घराघरामध्ये पाणी साचलं गेलं आणि त्यामुळे नागरिकांच्या मोठ्या घरामध्ये देखील नुकसान झालं. तसंच आपण बघितलं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील झाली आणि आपण बघितलं यासाठी पूर्ण नुकसान हे नागरिकांचं झालं. पण नेहमी सरकार आणि पालिका दावा करत असते की मुंबईची तुंबई होणार नाही, पण पहिल्या पावसामध्ये आणि आता परतीच्या पावसामध्ये आपण बघितलं तर मुंबईची तुंबई झालेली आहे आणि पूर्णपणे त्रास आहे तो नागरिकांना सहन करावा लागला आहे. त्यामुळे पालिका जो दावा करते तो कधीही सक्सेस ठरलेला नाहीये, तो नेहमी आपण बघितलं तर फोलच ठरलेला आहे.
धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या माहितीसाठी.